नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल बी कॅम्प स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीची मित्रांनो जाहिरात निघालेली आहे प्रोफेसर या पदासाठी. यामध्ये मित्रांनो प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर तर असिस्टंट प्रोफेसर अशा मित्रांनो जागा आहेत. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर मित्रांनो डेट काय फॉर्म भरायची, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, दोन चार दोन चार दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे. तर काय म्हटलं आहे पहा जाहिरातीमध्ये, Online application are invited from eligible Indian citi citizens and overseas citizens of India. तर मित्रांनो यासाठी पहा प्रोफेसरच्या आठ जागा आहेत, असोसिएट प्रोफेसरच्या मित्रांनो बारा जागा आहेत, असिस्टंट प्रोफेसरच्या त्रेपन्न जागा आहेत. तर मित्रांनो येथे दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर पहा यासाठी फीस काय आहे, पाचशे रुपये आहे ओपन कॅटेगरीसाठी, तीनशे रुपये आहे रिझर्व कॅटेगरीसाठी. तर फॉर्म भरायची जी डेट आहे तर मित्रांनो दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे दोन मे दोन हजार पंचवीस. तर पहा इथे नोट दिलेले आहे, After successfully applying online the self असे attested copies of all the required documents along with application form should reach the university on the following address on or before last date नऊ मे दोन हजार पंचवीस. Application received after last date will be not accepted. तर मित्रांनो नऊ तारखेपर्यंत तुम्हाला सेल्फ अटेस्टेड केलेले जे कॉपी आहेत ते तुम्हाला मित्रांनो द्यायचे आहेत. कुठे हा पत्ता दिलेला आहे, registrar doctor Babasaheb Ambedkar Marathwada university, university campus, Chhatrapati Sambhajinagar. तर मित्रांनो त्रेचाळीस दहा झिरो चार हा मित्रांनो पिन आहे. तर इथे मित्रांनो हा ड्रे हा ॲड्रेस दिलेला आहे. सक्सेसफुली ॲप्ला ॲप्लिकेशन जर मित्रांनो अप्लाय केला ऑनलाईन तर नंतर तुम्हाला ती कॉपी आहे तर ते डॉक्युमेंटची त्या सेल्फ अटेस्टेड करायचे आहेत आणि तुम्हाला मित्रांनो येथे सबमिट करायचे आहेत. तर पहा येथे दिलेलं आहे पेमेंट किती असेल. तर मित्रांनो प्रोफेसर या पदासाठी एक लाख चौवेचाळीस हजार दोनशे मित्रांनो पेमेंट आहे, आठ जागा आहेत. तर असोसिएट प्रोफेसरसाठी बारा जागा आहेत आणि असिस्टंट प्रोफेसरसाठी त्रेपन्न जागा आहेत. अशा त्र्याहत्तर जागासाठी मित्रांनो जाहिरात आहे. तर यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर पहा क्वालिफिकेशन मित्रांनो काय काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा इथे सब्जेक्ट आहेत, कोणकोणत्या सब्जेक्टसाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. तर हिंदी आणि इथे स्पेशलायझेशन, यामध्ये तुमचं इथे स्पेशलायझेशन पाहिजे. तर मित्रांनो हिंदीसाठी गद्य साहित्य, साहित्यशास्त्र, भाषा विज्ञान, इंग्लिशसाठी language studies, American language, Indian literature. तर मित्रांनो येथे दिलेले आहेत. तर हे जागा पहा, याची वेकेन्सी पोस्ट किती आहे त्यासाठी. तर इंग्लिशसाठी एक, हिस्ट्रीसाठी एक आणि समोर तुम्ही पाहू शकता याचे स्पेशलायझेशन. तर बॉटनीसाठी दोन जागा आहेत, झुलॉजीसाठी एक जागा आहे, एन्व्हायरमेंटल सायन्ससाठी एक जागा आहे, लॉसाठी एक जागा आहे. अशा एकूण आठ जागा आहेत.
तर मित्रांनो, असोसिएट प्रोफेसरसाठी पेमेंट आहे एक लाख एकतीस हजार चारशे. तर यासाठी सब्जेक्ट पहा, उर्दू आहे, पाली बोधी अँड बोध पाली अँड बुद्धिझम हे बी ही मित्रांनो डिपार्टमेंट आहे सब्जेक्ट. तर history, political science, library and information science, chemistry, zoology, computer science and information technology, law, biotechnology sub campus, water and land management sub campus, Marathi. तर मित्रांनो, यामध्ये असिस्टंट प्रोफेसरच्या पाहता जागा या एकूण पा बारा जागा होत्या मित्रांनो. तर पहा, इथे आता नेक्स्ट जे आहे तर असिस्टंट प्रोफेसर, तर यासाठी मित्रांनो पेमेंट आहे सत्तावन्न हजार सातशे. तर याच्याही सब्जेक्ट पहा, Marathi, Hindi, English, Russian, German, French, Urdu, Pali and Buddhism, dramatics, economics, political science, public administration, sociology, mass communication and journalism, library and information science, physics, chemistry, biochemistry, botany, zoology, mathematics, statistics, commerce, physics education, physical education, computer science and information technology. तर मित्रांनो, असे विविध सब्जेक्ट आहेत, यासाठी या जागा आहेत. Chemical technology, management science, education, biotechnology sub campus, water and land management sub campus. तर अशी मित्रांनो एकूण त्रेपन्न जागा आहेत. तर पहा, यासाठी क्वालिफिकेशन का लागणार आहे? तर eligibility qualification for the post professor, तर प्रोफेसरसाठी पी एच डी डिग्री लागेल. तर दहा रिसर्च पब्लिकेशन लागतील. रिसर्च स्कोअर मित्रांनो वन ट्वेंटी लागेल. तर मिनिमम तर मित्रांनो ten year of teaching experience ही लागेल मिनिमम. ऑरमध्येही ते मित्रांनो दिलेलं आहे शैक्षणिक अर्हता. तर नेक्स्ट पहा, eligibility qualification for the post of associate professor. तर असोसिएट प्रोफेसरसाठी मित्रांनो जी जे मित्रांनो क्वालिफिकेशन लागणार आहे, a good academic record with मित्रांनो पी एच डी डिग्री लागेल, master master degree with at least मित्रांनो मास्टर डिग्री पंचावन्न फिफ्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स लागतील. तर इथेही एक्सपिरियन्स दिलेला आहे, eight years of experience of teaching आणि टोटल मित्रांनो सेवन पब्लिकेशन आणि टोटल रिसर्च स्कोअर आहे सेवन्टी फाईव्ह लागणार आहे. तर eligibility qualification for the post of assistant professor, तर यासाठी मित्रांनो लाग लागणार लागणार आहे a masters degree with fifty five marks लागतील याच्यामध्ये. तरी मित्रांनो इथे अँड एंडमध्ये दिलेलं आहे सेट, नेट ही मित्रांनो दिलेलं आहे. नॅश नॅशनल एलिजिब एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच मित्रांनो नेट आणि state eligibility test SET and state level eligibility test. तर मित्रांनो will be the minimum मित्रांनो ही हे लागणार आहे यामध्ये.
तर शैक्षणिक पार अर्हताही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, यामध्ये eligibility qualification for the post of assistant assistant professor in chemical technology, तर यासाठी वेगळी मित्रांनो शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. ते B E, B Tech, B S and M E, M Tech, M Pharma, तर M S or integrated M Tech in the relevant branch with first class or equivalent in any one of the degree. तर मित्रांनो, ही याच्यासाठी लागेल जी मित्रांनो पोस्ट आहे केमिकल टेक्नॉलॉजीची. तर eligibility qualification for the post of assistant professor in water and land management, यासाठी मित्रांनो P H D in water and land मा मॅनेजमेंट ही दिलेलं आहे आणि येथे ऑरमध्ये क्वालिफिकेशन दिलेलं आहे. तर eligibility qualification for the post of assistant professor in management science, M B A, M C A, तर यामध्ये मित्रांनो क्वालिफिकेशन दिलेलं आहे, मिनिमम क्वालिफिकेशन फॉर रिक्वायरमेंट. तर मित्रांनो, हे क्वालिफिकेशन लागतील सब्जेक्ट वाईज. तर मित्रांनो, जी महत्त्वाची माहिती आहे ती ते आपण पाहणार आहोत, नाहीतर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर येथे पहा, येथे मित्रांनो क प्रवर्गानुसार ज्या जागा आहेत त्या दिलेल्या आहेत. तर यामध्ये प्रोफेसरच्या ज्या जागा आहेत, एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, तर ओ बी सीसाठी दोन जागा आहेत, एस सी बी सीसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, ओपनसाठी दोन जागा आहेत. तर टोटल पोस्ट आहेत मित्रांनो आठ. तर असोसिएट प्रोफेसर यासाठी मित्रांनो एस सीसाठी जागा नाही, एस टीसाठी एक जागा आहे, एन टी सीसाठी एक जागा आहे, एस एस बी सीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी चार जागा आहेत, एस सी बी सीसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, ओपनसाठी तीन जागा आहेत, अशा एकूण बारा जागा आहेत. तर असिस्टंट प्रोफेसरसाठी जागा एस सीसाठी सात जागा आहेत, एस टीसाठी दोन जागा आहेत, व्ही जे एसाठी मित्रांनो जागा नाही. तर एन टी बीसाठी तीन जागा आहेत, एन टी सीसाठी तीन जागा आहेत, एन टी डीसाठी एक जागा आहे, एस बी सीसाठी दोन जागा आहेत, ओ बी सीसाठी एकोणीस जागा आहेत, एस ई बी सीसाठी ही पाच जागा आहेत, ई डब्ल्यू एसाठी पाच, ओपनसाठी सहा, अशा मित्रांनो त्रेपन्न जागा आहेत. तर चांगल्या जागा आहेत असिस्टंट प्रोफेसरसाठी. तर मित्रांनो, शैक्षणिक अर्हता आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही मित्रांनो पाहू शकता काय काय लागणार आहे. तर मित्रांनो, येथे notes, instruction, terms and condition दिलेले आहेत, ते मित्रांनो पाहू शकता. तर महत्त्वाचं मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, माहिती आवडली असेल तर, आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, येथे इंट्रक्शन दिले इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. धन्यवाद मित्रांनो.